महिला व बालविकास विभागाचा मोठा निर्णय, मानधनवाढीसह तीन मागण्या पूर्ण, टीएचआर बंद, थेट आदेश. महाराष्ट्र राज्य संघटना निर्णय सरकारकडून मंजुरी. आदिती तटकरे अंगणवाडी ताईंना पाठिंबा. तेरा जुलै ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ठाणे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ग्रॅज्युटी तसेच गुजरात उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत कायम करा अशा विविध मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचारी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन योजना लागू करा, पूर्वीप्रमाणे टी एच आर वाटप करण्याचे शासकीय आदेश निर्गमित करून फेस रेकनशनची अट रद्द करण्यात यावी, टी एच आर बंद करून लाभार्थ्यांना खाण्यायोग्य आहार द्या, लाभार्थ्यांच्या आहारात तिपटीने वाढ करा. पणजी राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी सरकारने महत्त्वपूर्ण पाऊल उचलताना त्यांना देण्यात येणाऱ्या निवृत्ती लाभ योजनेत सुधारणा केली आहे. सुधारित योजनेनुसार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या निवृत्तीचे वय बासष्ट वर्ष असेल आणि अंगणवाडी सेविकांसाठी पाच लाख रुपये तर मदतनीस यांच्यासाठी तीन लाख रुपये सरकारने निवृत्ती लाभ जारी केला आहे. निवृत्ती लाभ योजनेत सुधारणेनुसार गोवा सरकारने आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या नेतृ निवृत्तीचे वय एक मे दोन हजार चोवीसपासूनच्या कार्यकाळापासून बासष्ट वर्ष करण्यात आले असून ते साठ वर्षानंतर वैद्यकीय तंदुरुस्तीच्या अधीन असेल. निवृत्ती अंगणवाडी सेविकांना आता पाच लाख रुपयाचा एकरकमी लाभ मिळेल तर अंगणवाडी सेविका तीन लाख रुपये मिळतील. पंचवीस वर्षाच्या सेवेनंतर स्वेच्छा निवृत्तीच्या बाबतीत सन्मान रक्कम लागू होते. या योजनेत सेवेत असताना मृत्यू झालेल्या प्रकरणाचा देखील समावेश आहे, ज्याचे फायदे नामनिर्देशित व्यक्तीला मिळतील असे महिला व बालविकास विभागाने म्हटले आहे.